ढगफुटी पावसाचं संकट, बळीराजा हतबल. नांदेड जिल्ह्यातील देगाव, मालेगाव, अर्धापूर तालुक्यासह परिसरात ढगफुटी पावसानं हाहाकार माजवलाय. गावोगावी पावसाचं पाणी घरात, शाळांमध्ये शिरल्यानं जनजीवन विस्कळीत झालंय. शेतकऱ्यांच्या हातातोंडाचा घास पावसानं हिरावून घेतला असून शेत जमिनी पाण्याखाली गेल्यात. या पावसामुळे अनेक ठिकाणी मुक्या जनावरांचाही जीव गेलाय. मराठवाड्यात कधी कोरडा दुष्काळ तर कधी ओला दुष्काळ अशी शेतकऱ्यांची अवस्था झाली आहे. पावसाच्या पाण्यात बळीराजाची उरली सुरली स्वप्न देखील वाहून गेली आहेत. जगावं की मरावं एवढाच प्रश्न बळीराजासमोर उभा राहिलेला दिसतोय. सरकारनं तातडीनं सरसकट ओला दुष्काळ जाहीर करून मदत द्यावी अशी आर्तहाक शेतकरी समाजातून दिली जाते. D S P news live Nanded जिल्हा प्रतिनिधी गंगाधर कदम.